अरे तुमचे दोन्ही कृषी मंत्री सरळ सरळ दोषी दिसत आहेत, सरळ गुन्हे त्यांच्यावर, कोर्टानं गुन्हा त्यांच्यावर साध्य केलाय, त्याला तुम्ही 5 मिनिटात जामीन देता. परंतु एका शेतकऱ्याला त्याचा उदरनिर्वाह होत नाही, त्याची सोयाबीन, कापूस, तूर इतर त्याला परवडत नाही, म्हणून जर तो आफू लावत असेल तर मोगलाई पद्धतीनं, इंग्रजी पद्धतीनं तुम्ही जर त्याला अटक करत असाल आणि 5-5 दिवस जर काही त्याला त्या ठिकाणी तुम्ही PCR देत असाल, कोणाला PCR? शेतकऱ्याला, एका दाण्याचे 1000 दाणे करणाऱ्याला PCR. काय करतायत आमदार, काय करतायत खासदार, काय करतायत मंत्री? कुठे व्यवस्था? काय कामाची असली व्यवस्था? अरे आम्हीच निवडून दिलं ना, आमच्या मतावर निवडून आलात ना तुम्ही, काही वाटत नाही का तुम्हाला? आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तालुक्यातील अंढेरा गावचे शेतकरी santosh sanap यांनी शेतामध्ये आफू लावला म्हणून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. 5 दिवसाचा PCR देण्यात आलेला आहे. मला जरा याविषयी आणि या व्यवस्थेविषयी जरा बोलायचं आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम मला त्यांना सांगायचं आहे की सध्याचे विद्यमान कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे हे महायुतीच्या घटक पक्षाचे मंत्री आहेत, बरोबर? भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांची गल्ली ते दिल्ली सध्या सत्ता आहे. असं असताना सेशन कोर्टाच्या जजनी विद्यमान कृषी मंत्र्यांना 2 वर्षाची सजा आणि 50,000 रुपये त्या ठिकाणी दंड दिलेला आहे. याचा अर्थ त्या गोष्टीमध्ये किती तथ्य असेल, किती ट्रान्सपरंट ती गोष्ट असेल की त्यांच्यावर गुन्हा सिद्ध झालाय, सगळी त्यांची सत्ता असताना, बरोबर? पण तरी सुद्धा त्यांना अवघ्या 5-10 मिनिटांमध्ये जामीन मिळालेला आहे आणि ते हायकोर्टामध्ये गेलेले आहेत, बरोबर? हे जे कृषी मंत्री आहेत, याच्या आधीचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी जो काय पीक विमा असेल किंवा जे काय शेतकऱ्यांना आपण स्नेल किल, बॅटरी पंप हे देतो, याच्यामध्ये कसा घोटाळा केला, तो घोटाळा ABP माझा, TV9 Marathi या चांगल्या मीडिया आपण ज्यांना समजतो त्यांनी तो पार त्याचा पूर्ण लेखाजोखा मांडलेला आहे की तो कशा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांच्यावर कुठलीच कारवाई सरकारनं केलेली नाहीये. मात्र एका santosh sanap नावाच्या शेतकऱ्यानं त्याला शेती परवडत नाही म्हणून आपली शेती कुठेतरी फायद्यात आली पाहिजे म्हणून आफू लावण्याचा जर निर्णय घेतला असेल तर त्या शेतकऱ्याचा आफू जप्त करून जे LCBचे अधिकारी आहेत त्यांना माझे सवाल आहेत आता की त्यांनी त्याचं व्हॅल्युएशन म्हणजे पुढारी न्यूजनं सांगितलंय 3 कोटी, झी 24 तासनं सांगितलंय 12 कोटी, जवळपास 12 कोटीचं जर व्हॅल्युएशन काढलं असेल त्याचं, त्याच्यामुळं त्या शेतकऱ्याला जामीन मिळालेला नाहीये. 5 दिवसाचा PCR त्यांना देण्यात आलेला आहे. 5 दिवसानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर केला जाणार आहे. त्याच्यानंतर त्यांना जामीन द्यायचा की नाही द्यायचं ते कोर्ट या LCBच्या रिपोर्टनुसार त्या ठिकाणी ठरवणार आहे. मला एक गोष्ट सांगा, 4 गुंठ्यामध्ये 12 कोटीची आपू झाली असती तर भारत जागतिक अर्थसत्ता झाला नसता का? म्हणजे त्या अधिकाऱ्यांचा सन्मान करावा असा वाटतोय की 4 गुंठ्यात 12 कोटीचं व्हॅल्युएशन आणि त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी हे मिळत नाहीये, जामीन मिळत नाहीये. दुसरा मुद्दा, दारूबंदी आहे का? गावठी दारू, त्याच्यानंतर देशी दारू, लायसन विना लोक विकतायत, तिथं तुम्ही कुठे गेलेत? इतर वरली आहे, मटका आहे, सगळ्या गोष्टी सर्रास चालू आहे. म्हणजे त्या आफूवाल्या शेतकऱ्यांनी तुम्हाला हप्ता द्यायला पाहिजे होता का? बाकीचे हप्ते देतात तसे आम्हाला काढता येत नाहीये का? आणि आज कुणीच बोलायला तयार नाहीये. तो शेतकरी 5 दिवसासाठी जेलामध्ये जाऊन बसलेला आहे, त्याच्या मागे कुणीच बोलायला तयार नाहीये. असं ना, हे नाही चलेगा. सगळ्यांनी तुम्हाला सांगतो, हे असे जे गोष्टी आहेत याच्यावर सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. मला आज अत्यंत माझी तब्येत खराब असल्यामुळं मला त्यांच्याकडे जाता आलं नाही, अन्यथा आम्ही आजच त्या संदर्भात हे करणार होतो, परंतु हरकत नाही. आता 5 दिवसाचा त्यांना PCR दिलेला आहे. नंतर जर त्यांना जामीन दिला नाही तर आम्ही हजारो शेतकरी आफू आणि गांजा लावणार आणि आमच्या कुटुंबासह लावणार आणि मग या सरकारला विनंती करणार की आम्हाला आमच्या कुटुंबासह जेलात टाका. होऊ द्या जे काय व्हायचं ते. काय लावलंय? अरे जे धडधडीत म्हणजे अण्णाभाऊ साठे म्हणतात की संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, इथली न्यायव्यवस्था काही कांची रखेल झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणापुढं, कारण की ही व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. अरे तुमचे दोन्ही कृषी मंत्री सरळ सरळ दोषी दिसतायत, सरळ गुन्हे त्यांच्यावर, कोर्टानं गुन्हा त्यांच्यावर साध्य केलाय, त्याला तुम्ही 5 मिनिटात जामीन देता, परंतु एका शेतकऱ्याला त्याचा उदरनिर्वाह होत नाही, त्याची सोयाबीन, कापूस, तूर इतर त्याला परवडत नाही, म्हणून जर तो आफू लावत असेल तर मोगलाई पद्धतीनं, इंग्रजी पद्धतीनं तुम्ही जर त्याला अटक करत असाल आणि 5-5 दिवस जर काही त्याला त्या ठिकाणी तुम्ही PCR देत असाल, कोणाला PCR? शेतकऱ्याला. एका दाण्याचे 1000 दाणे करणाऱ्याला PCR. काय करतायत आमदार, काय करतायत खासदार, काय करतायत मंत्री? कुठे व्यवस्था? काय कामाची असली व्यवस्था? अरे आम्हीच निवडून दिलं ना, आमच्या मतावर निवडून आलात ना तुम्ही, काही वाटत नाही का तुम्हाला? मी काल या प्रकरणावर आवाज उठवला, मी 2 व्हिडिओ केले, एक 4 मिनिटाचा केला, एक शॉर्ट केला, मोठ्या प्रमाणात तो व्हिडिओ व्हायरल झाला, लोकांचे फोन यायला लागले, ते म्हणे बोललं पाहिजे कुणीतरी, तुम्ही बोलताय पण मी एकटा बोलून होणार नाही. आता जर त्या शेतकऱ्याला जामीन मिळाला नाही तर 28 तारखेला त्या ठिकाणी सगळ्यांनी सगळ्यांनी जाणं गरजेचं आहे आणि आपणही सत्याग्रहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन करणं गरजेचं आहे. सगळ्यांनी अफू आणि गांजा लावूयात, होऊ द्या काय व्हायचं ते होऊ द्या, सगळ्यांना जेलमध्ये टाकतायत का ते आम्ही त्या ठिकाणी बघणार आहोत. आज दुपारी गणेश सानप हे santosh sanap यांचे बंधू आहेत, त्यांचा मला फोन आला, मी ती माहिती घेतली. आधी कुठलाही त्या शेतकऱ्यावर गुन्हा नाहीये आणि त्याला पकडून देणारे आपलेच हरामखोर आहेत. शेतकरी शेतकऱ्याच्या ताटात माती कालवतोय. आज एक शेतकरी अटक आहे, 5 दिवस तो जेलामध्ये राहणार आहे, काय चुकी हो त्याची? त्याला त्याचा शेतमाल उत्पादन खर्च परवडत नाही म्हणून त्यानं पाऊल उचललं ना. आणि ती आफू काय शेतीच आहे ना, ती गांजाची शेतीच आहे ना, इतर राज्यांमध्ये चालते, इतका काय मोठा त्याच्यामध्ये आहे. आणि LCB वाल्यांना बाकीचे ऐवज धंदे दिसत नाहीत. बघूयात आता ज्या अधिकाऱ्यांनी हे केलं ना, हे सगळं कुंडली निघल, खातेनिहाय चौकशी होईल, आंदोलन होईल तुमच्या विरोधात, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.